छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यात सन दोन हजार आठमध्ये तत्कालीन पोलीस अधीक्षक व सध्याचे पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी निवड केलेल्या पोलीस अंमलदार व महिला पोलीस अंमलदार यांना पोलीस खात्यात पंधरा वर्ष सेवापूर्ती झाल्याबद्दल दोन हजार आठ बॅचचे अंमलदार यांनी अकरा फेब्रुवारी रविवार रोजी दौलताबाद किल्ला येथे स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित केला होता. पोलीस हे नेहमी धावपळीच्या व कायदा व सुव्यवस्थेच्या बंदोबस्तात कायम ताणतणावात असतात. त्यांनी वेळात वेळ काढून सर्व पोलीस अंमलदार यांना एकत्र जमा करून एकमेकांच्या सुखदुःखाची चर्चा केली. एक दुसऱ्यांचे चांगले वाईट अनुभव सांगण्यात आले. जे पोलीस कर्मचारी मयत झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. सदर कार्यक्रमास पोलीस हवालदार योगेश खमाट, सुनील दांडगे, वाल्मिक निकम, जाकीर शेख, सिद्धार्थ सदावर्ते, गणेश पाटील, योगेश झालटे, आसिफ शेख, इम्रान सय्यद, युनुस शेख, राम नवते, कपिल बनकर, सुनील बनकर, सुनील दाभाडे, कृष्णा उगले टारपे, राम जाधव भिकन, विशाल भालेराव, मनोज कुलकर्णी, राजू तेलगोटे भुसारे, शिवनाथ सरोदे तसेच कर्मचारी हजर होते. दोन हजार आठ मधील महिला पोलीस सोनाली कुंदे, रोहिणी पवार, शीतल गायकवाड, वर्षा कबाडे, ज्योती परळे, सविता पिंगट, शिवकांता भुरे, राधिका कोहकडे, सुजाता दांडत, प्रणिता साळवे, सुरेखा सौंदरमल, वंदना घुशिंगे, सुरेखा वाघ, सविता जायभाय, अस्मिता खरात, प्रियंका नागवे, सीमा जाधव, जानका घुगे, लंका ढोले, रुपाली बागल, शर्मिला मगरे या महिलांनी आपले पोलीस दलातील कर्तव्य व संसाराचा गाडा चालवत मित्रमैत्रिणींना भेटून छान प्रकारे स्नेहसंमेलनाला हजेरी लावली.